ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पक्षानं निवडणुकीमध्ये प्रचार केला आणि आम्ही हिंदुत्वाचे रक्षण करते असं या maharashtraतल्या नागरिकांना ज्यांनी भासवलं, अशा भारतीय जनता पक्षाने काल त्यांनीच ज्यांच्यावरती आरोप केले होते की ज्या मुस्लिम अतिरेकी दाऊद इब्राहिमनं मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवले, त्या बॉम्बस्फोटामध्ये शेकडो हिंदू भारतीय नागरिक मारले गेले, अशा दाऊदचा जो हस्तक आहे सलीम कुत्ता याच्याबरोबर पार्टी करणारे जे सुधाकर बडगुजर होते, हे मी म्हणत नाही, हे भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंट केलेले आहेत. आणि अशा सुधाकर बडगुजर ज्यांनी की सलीम कुत्ताबरोबर तो जेलमध्ये फक्त पॅरोलमध्ये बाहेर असताना पार्टी केली आणि त्याच्यावरती खूप मोठा आक्षेप साधारणपणे सहा महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी निवडणुका होण्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केलं. आज त्यालाच पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. मग तुमचं हिंदुत्व हे फक्त निवडणुकीमध्ये प्रचार करण्यापुरतं हिंदुत्व आहे. तुम्ही अशा व्यक्तीला तुमच्या राजकारणाच्या फायद्याकरता तुमच्या पक्षामध्ये घेता, प्रवेश देता की ज्यांनी मुंबई बॉम्बस्फोटातल्या आरोपी बरोबर पार्टी केलेली आहे. त्यावेळेस मात्र तुम्ही खूप त्याच्यावरती आक्षेप घेतले आणि आज मात्र तुम्हाला तो माणूस सज्जन वाटला, तुम्ही त्याला पक्षप्रवेश दिला. तुमच्याच महायुतीतल्या आमदारांनी त्याला विरोध केला तरी देखील तुम्ही त्याला पक्षप्रवेश देता. म्हणजे तुमचं हिंदुत्व हे फक्त निवडणुकीमध्ये दाखवण्यापुरतं आहे. ज्या माणसानी दोन शेकडो मुंबईकरांच्या निर्घृण हत्येला जबाबदार आहे अशा बरोबर पार्टी करणाऱ्या माणसाला जर तुम्ही पक्षामध्ये प्रवेश घेता, फक्त तुमचं हिंदुत्व असेल, तुमचं हे भारतीयत्व पुळका असेल, हा फक्त निवडणुकीपुरता आहे. आज खरं स्वरूप भारतीय जनता पक्षाचं अरे ज्या इंद्रायणी नदीला आम्ही पवित्र मानतो, ज्या इंद्रायणी नदीवरचा पूल आहे पडून चार माणसं तिथं मृत्युमुखी पडले, त्या इंद्रायणी नदीवरच्या पुलाला माझ्या माहितीप्रमाणे प्रशासकीय मंजुरी जवळपास ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मिळाली होती. त्याचं साधं टेंडर प्रक्रिया तुम्हाला सहा महिन्यामध्ये पूर्ण करता आली नाही. म्हणजे हे टेंडर वर महिन्या दोन महिन्यामध्येच खरं ठेकेदाराला वर्क ऑर्डर देऊन कार्यारंभ आदेश देऊन काम चालू होणं अपेक्षित होतं. सहा सहा महिने झाले तुमच्याकडनं साधं ते टेंडर पूर्ण होत नाही. एक तर दोनच कारणे त्याला कारणीभूत आहेत. एक तर तुमच्याकडे पैसे नव्हते, तुमचे पैसे तुम्ही दुसऱ्या गोष्टीला तुम्ही वापरले, किंवा तुम्हाला कदाचित ते टेंडर कोणाला तरी तुमच्या कार्यकर्त्याला देण्याकरता दबाव त्या ठिकाणी आणला गेला असावा. या दोन गोष्टीमुळे तुम्ही ते टेंडर त्या ठिकाणी निघून वर्क ऑर्डर ठेकेदाराला देऊ शकलं नाहीत. त्याचं पर त्याचं त्याच्यामुळे चार निष्पाप नागरिकांचा जीव गेलेला आहे. आणि म्हणजे तुमच्या या भ्रष्टाचारामुळे असेल किंवा पैसे दुसरीकडे वापरण्यामुळं या maharashtraतल्या नागरिकांचा अक्षरशः जीव जातोय, तरी देखील तुम्हाला याची काही पर्वा नाही. खरं सार्वजनिक बांधकाम मंत्री कोण असेल त्यांनी याचा काहीतरी मनाची लाज वाटून खरं राजीनामा खरं द्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, पण ते खूप लांबची गोष्ट आहे. पण मात्र अशा परिस्थितीमध्ये सरकार, आमचं नगर मनमाड हायवे आता अक्षरशः म्हणजे लोकांनी कित्येक निष्पाप, ते देखील हिंदूच होते, त्यांचा कित्येक निष्पाप लोकांचा बळी गेला, तरी अजून मात्र काही आत्ता या पावसाळ्यामध्ये देखील आपण बघितलं असेल किती खड्डे पडलेत. जे काय पॅच मारले गेले आत्ता चार महिन्यापूर्वी, त्याचे पैसे नेमके काय झालं त्याच्यामध्ये, आत्ता मारलेले पॅचेस जर उकडत असतील पहिल्याच पावसामध्ये तर अख्खा पावसाळा जायचा, त्याच्यामध्ये आता कित्येक लोकांचे काही बळी जातील का काय अशी देखील आम्हाला भीती वाटते. आणि म्हणून फक्त हिंदुत्वाच्या नावावरती तुम्ही राजकारण करता, मात्र लोकांचे बळी घ्यायचं काम इथं या भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं चालू आहे. देव यांना सद्बुद्धी देव अशी प्रार्थना मी देवाकडे त्या निमित्तानं.